महापूर अनुदान वंचित ब्रम्हनाळकरांचा अन्यायाविरोधात ठिय्या आंदोलनाचा इशारा. पलूस तालुक्यातील ब्रम्हनाळ गावातील 2019च्या महापुरातील अनुदानापासून वंचित राहिलेल्या गोरगरीब, असंघटित व पीडित मंडळींनी पुन्हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय. अनेक वेळा शासन प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही न्याय न मिळाल्यानं व वारंवार केवळ आश्वासनांवरच पोट भरावे लागत असल्यानं ग्रामस्थ आता कलेक्टर ऑफिस समोर ठिय्या आंदोलन करणार आहेत. आंदोलनाचे नेते राजू पाटील यांनी पॉवर मराठी न्यूजशी बोलताना ही माहिती दिली आहे. पाटील म्हणाले, गेल्या 11 ते 12 महिन्यांपासून विविध अधिकाऱ्यांना भेटून भ्रष्टाचाराबाबत पुरावे देऊनही शासनानं कोणतीच ठोस कारवाई केलेली नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चौकशीचे आदेश दिले होते. तसेच SIT समिती स्थापन करून चौकशी केली जाईल असं आश्वासनही दिलं होतं. मात्र 4 महिने उलटून गेले तरी कोणती ठोस हालचाल झाली नसल्यानं ग्रामस्थांमध्ये संताप वाढत आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार तसेच आजी माजी नेते मंडळी कोणताही प्रयत्न करत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. त्यामुळेच आपल्यावर झालेल्या अन्यायाविरोधात आपण एकजुटीनं लढा देणं आवश्यक आहे, असं आंदोलनाचे प्रमुख कार्यकर्ते राजू पाटील यांनी स्पष्ट केलंय. या पार्श्वभूमीवर पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी ब्रम्हनाळ येथील जुनी ग्रामपंचायत इथं मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता सर्व वंचित ग्रामस्थांची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत आंदोलनाची तारीख व रणनीती ठरवण्यात येणार आहे. तोपर्यंत अनुदान मिळालं नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.